जिल्हा बुलढाणा. मी आज बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील शेलगाव देशमुख या गावी आलो. मागच्याही वर्षी मी या गावात आलो. त्यानंतर मागच्या वर्षी मी इथं काही पॉईंट दिले, त्यातले काही झाले, त्यांना चांगलं पाणी लागलं. त्याच्यानंतर यावर्षी मी परत आलो. मागच्या वर्षी आपले कैलास भाऊ कालदाते यांना विहिरीचा पॉईंट दिला, तर त्यांची काही कारणास्तव विहीर पुढे लोट नाही आता आली. आता त्यांचाही पॉईंट दिला. जेमतेम आम्ही इथं 3-4 पॉईंट विहिरीचे दिले, 2 पॉईंट बोरचे दिले. रुपेश भाऊ गोरे यांचा आता हा एक आपण इथं बोरचा पॉईंट दिला. बोरला जेमतेम 3च्या पंपाचं पाणी लागेल. इकडं दाबलं पंपाचं. यांनाही तरी 3च्या पंपाचं पाणी लागेल. यांच्या विहिरीचे बी जे पॉईंट दिले तेही चांगल्या प्रमाणात दिले आणि त्यांनाही चांगलं पाणी लागेल. पण यांच्या गावाची जी एक पातळीचं जे एक एरिया आहे, तर काही ठिकाणीपासून 25 फुटापर्यंत, काही ठिकाणी 20 फुटापर्यंत नरम जातं. त्याच्यानंतर पाषाण लागतो. पाषाण लागल्यानंतर 50 ते 48च्या मध्ये डबल थोडंसं नरम लागतं आणि डबल पाषाण लागतो. म्हणजे हा जो भाग आहे तर पाषाणाचा पट्टा आहे. आणि बोरसाठी जर विचार केला तर इकडं 300 325च्या पुढं लाल मातीचा एक गेरवा लागतो, त्याच्यात पाणी जाण्याचे चान्सेस जास्त आहे. म्हणजे आपण त्याला पोकळी म्हणतो, डवासारखं. पाणी लागल्यानंतर जेमतेम 300 किंवा 275च्या दरम्यान बी बोर बंद झाला तरी चांगलं राहील, कारण खाली पोकळीचा पट्टा असल्यामुळं नरममध्ये पाणी पास होईल. नरममध्ये पाणी पास होणे त्यासाठी मग थोडा बोर खोल मारा लागेल. 450-500वर बी जाऊ शकतो, कारण नरम लागल्यानंतर नरमाच्या खाली बोर नेणं आवश्यक असतं. नाहीतर मग काय होतं, आपण बोर मारतो, पाणी लागतं, नरमाच्या झाकानं आपण काय करतो, बोर बंद करून टाकतो. बंद झाल्यानंतर ते पाणी नरमात पास होतं, म्हणजे आपल्या धड मोटरही चालत नाही, धड भिजवणंही होत नाही. त्याच्यामुळं शक्यतो नरम लागायच्या अगोदरच बोर बंद झालेला फायद्यात राहील. धन्यवाद. लालदा. मित्रांनो, आज आपण आता इथल्या एक विहिरीचा पॉईंट आहे, त्या विहिरीच्या पॉईंटचे ते शेतकऱ्यांसोबत एक थोडीशी मुलाखत घेणार आहे. पाणी कसं लागलं, काय लागलं, पाणी चांगलं लागलेलं आहे त्यांना, पण त्यांच्या किती फूट आहे? 50 फूट गेली का? 50 फूट करेल का ती?
साधारण 45 गेली आता.
45 आहे का? पाणी 27 फूट लागलेलं आहे ना? पाणी चांगलं लागेल झालं हिला.
हे बांधकामाच्या खालीच सुरू झालं पाणी.
तिथूनच आहे म्हणजे, आहे ना?
मग खाली खाली पुन्हा वाढत वाढत इकडं सुरू.
कमी पडत नाही गेलं म्हणजे.
म्हणजे कडक आणखीन नेमकाच मना असा कडक लागलाच नाही म्हणा.
कच्चा लागेल, कच्चा पाषाणच म्हणा लागेल ना त्याला.
ढबऱ्यात.
हां, डबऱ्या डबऱ्या टाईप.
हे पाय, पस्त्याला हे दगड पहा.
हे हे लागेल का ते पाण्याचाच दगड देऊ?
हां.
एकदम पक्का पाषाण नाही ना?
नाही नाही. खिंडे खिंडे येत नाही त्यात.
पाणी चांगलं आहे, फक्त बांधकामच थोडंसं हे केलं असं ते बांधवणाऱ्यानं हे केलं नाही बरोबर.
खाणकामात फॉल्ट खरा खाणकामात झाला.
हां, खोदकामात.
बांधकामानं समजा त्यानं केली त्याच्या
त्याच्या हिशोबाने त्याने ॲडजस्ट बरोबर केली. पाणी गिणी चांगलं लागेल मात्याच्या हिशोबाने जरी विचार केला चांगलं पाणी, कारण इकडे कोणाचंच पाणी नाही ना. पहिलीच विहीर वाटते ही माथ्यावरची.
पहिली.
लोक विचार बी करतात माथ्यावर घ्यायला थोडा.
आता तुम्ही इथं पाणी दिलं का नाही?
हां.
ए रुपू, ते बाबी गाड्या कोपऱ्यात होतं ना इथं? हो, इथं इथं.
कुठं होते ते? त्याच्यावर वीज पडली होती का?
हो.
तिथं बाबळी झाड होत आहे ना, त्याच्यावरच पडली होती ती. मग योगायोग आपण बरोबर पाण्याच्या जागेवर आलो, <laughs> कारण तिकडे जायचं वावरच नाही ना.
ते आम्हाला नंतरच माहीत झालं समजा.
हा ना, आपण पाय येऊन गेल्यानंतर घरी विषय झाला असं ना. कारण कसं आहे, ज्याचा वावर असतं त्यालाच माहीत असतं ना.
घरी विषय झाला. हां, तर ते बाबा मग ते अरे बाबा तिथे वीज पडेल माहिती.
आता जुन्या लोकांना माहिती आहे या गोष्टी. हां हां.